हा बघा कपडा, फिजिंग बघा, फिनिशिंग बघा तुम्ही. हा कोणाकडे भेटणार 2000च्या खाली भेटणार नाही. हा नवीन चिकन आलाय तो. हा कसं तुमचा व्हिडिओ बघून येणार ना तर मॅडम फक्त 1000 रुपयामध्ये सेट देणार त्याला. हा 1000ला सेट भेटणार तुम्हाला.
अच्छा, 1000 रुपयाला तुम्हाला पूर्ण सेट मिळणार आहे. हा व्हाईट कितीला आहे?
हा व्हाईट आहे. हा तुम्ही बघा एथनोस कंपनीचा आहे, ब्रँडेड आहे, हा अदर कंट्री आहे आणि चांगला कपडा आहे. कपडा तुम्ही बघा अस्तरवाला आहे, टोचणार नाही, कलर नाही जाणार, प्रिंट नाही होणार, काहीच नाही.
हो, टोचणारा बिलकुल नाही, सॉफ्ट मटेरियल आहे आणि कॉटनचे आणि अस्तर आहे.
आतमध्ये अस्तर पण लावलेलं आहे. रिऑन ओरिजिनल कॉटन आहे. हा 600 रुपये मीटरचा कपडा विकतो मार्केटमध्ये आणि तुम्ही मोठी दुकानात गेला 4000 3000च्या खाली देणार नाही तो.
मी देणार नाही. हे तुमच्याकडे कितीला मिळतो?
हो, आमच्याकडे फक्त तुमचा व्हिडिओ बघून येणार ना त्याला फक्त आम्ही 2000ला देणार, सेट देणार पूर्ण पॅन्ट सकट.
2.
1200ला आहे तर 800ला देणार, तुमचा व्हिडिओ बघून येणार.
फक्त कुर्ता पायजमाचा सेट पूर्ण.
हां, सेट देणार 800मध्ये. हा रिऑन कॉटन कपडा आहे, कलर जाणार नाही, प्रिंट गेला तर पैसे परत भेटणार.
ओके. हाय, हॅलो, नमस्कार, तुम्हा सगळ्यांचं lokmat sakhiमध्ये स्वागत आहे. आणि मंडळी, आज मी Dadar ला आलेली आहे. Dadar ला मला नेहमीच आवडतात व्हिडिओ करायला, कारण तिथे सगळं मिळतं जे आजपर्यंत तुम्ही माझ्या व्हिडिओच्या माध्यमातून पाहिलंच असेल. पण आज मी तुम्हाला एक खास व्हिडिओ घेऊन आले तुमच्यासाठी, तो म्हणजे मुलांच्या कपड्यांवरती. आणि मुलांचे कुर्ते कुठे स्वस्त मिळतात, कुठे छान क्वालिटीचे मिळतात, Dadar मध्ये स्वस्त मस्त रेंजमध्ये हे सगळे कुर्त्याचं कलेक्शन कुठे छान मिळतं हे तुम्हाला मी आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून दाखवणार आहे. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत प्लीज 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 बघा, कारण की तुम्हीच नाही तर आज मुलांनी सुद्धा हा व्हिडिओ बघायचा आहे. म्हणजे मुलांना सुद्धा कळणार आहे की Dadar मध्ये कुठे छान कुर्त्याचं कलेक्शन मिळतं. तर आज मी आले ना शिवांश कुर्ती कलेक्शन ह्या दुकानामध्ये. तर इथं जर तुम्हाला यायचं असेल ह्या शॉपमध्ये तर तुम्हाला कुठे यायचं आहे, तर शॉप नंबर 2 मध्ये आज मी चालली आहे. शिवांश कलेक्शन असं या दुकानाचं नाव आहे. आणि Dadar ला, Dadar वेस्टला यायचं तुम्हाला. Dadar वेस्टला आलात ना, कीर्तिकर मार्केटच्या लेनमध्ये तुम्हाला यायचं आहे. पहिली गल्ली जी कीर्तिकर मार्केटची आहे ती माझ्या राईट हँड साईडला आणि त्याच्या अगदी अपोजिट साईडला हे दुकान आहे. दुसरं लोकेशन सांगायचं झालं तर श्रीजी आर्ट ज्वेलरी दुकान जे आहे फेमस, त्याच्या पण अगदी अपोजिटला हे दुकान आहे. ओमकार हॉटेलच्या बाजूला हे दुकान आहे. सो आता आपण आतमध्ये जाऊयात आणि त्यांचं सगळं कुर्त्यांचं कलेक्शन बघूयात. चला या. तर आता मी शिवांश कलेक्शन ह्या दुकानात आलेली आहे आणि माझ्यासोबत साहिल आहे.
एक
खूप खूप स्वागत तुमचं lokmat sakhiमध्ये.
thank you.
Sahil, मला सांगा तुमच्याकडे काय स्टार्टिंग प्राइस रेंज पासून आहेत?
आमच्याकडे स्टार्टिंग आहे मॅडम 200 पासून स्टार्टिंग आहे. हल्दीसाठी कुर्ते घेणार ना तुम्ही तो 200 पासून स्टार्टिंग आहे.
हा,
आणि प्लेनमध्ये घेतला तर असा ह्या टाईपमध्ये येणार.
वा,
याचा बट्टा बिटना पण चांगले आहे.
नाईस.
तर तुम्हाला बघा क्वालिटी पण आहे त्याची. मग तुमची हो कॉटनची आहे, हो भरणार.
क्वालिटी खरंच खूप चांगली आहे आणि धुतल्यानंतर तो भरेल सुद्धा ना.
हा कसा तुमची व्हिडिओ बघून येणार ना त्याला आम्ही 150ला देणार त्याला. आणि बघा आता हा एक आहे प्रिंटेड आहे चांगला, 700-500ला विकतोय ते.
वाव, तर तुम्ही
प्रिंटेड चांगलं आहे, कॉटनचा आहे हा. ह्याच्यामध्ये 4-5 डिझाईन भेटणार तुम्हाला.
कितीला देणार हा?
हा अशा 500-600 रुपयाला विकतोय मी. तुमचा व्हिडिओ बघून 350ला देणार आम्ही.
350ला.
हो, त्याच्यामध्ये भरपूर कलर डिझाईन वेगळी येणार.
ओके. साईज काय आहे?
साईज आपल्याकडे 36 पासून स्टार्टिंग आहे आणि 44, 46 पर्यंत भेटणार.
ओके.
हां, अजून व्हरायटी आपल्याकडे मॅडम तर बघा तो लावलेला आहे.
आणि अजून काय काय व्हरायटी तुमची?
चिकनमध्ये सिक्वेन्स आहे, नवीन आला आहे तो.
हा का?
हो, तो असा 1800ला विकायचा सेट आहे तो पॅन्ट सकट.
ह्याची काय प्राइस आहे? ओके.
आता तो कपडा कसा आहे ना, ओरिजिनल रिऑन कॉटन आहे मॅडम, सिक्वेन्स आहे आणि ह्याच्या कॉम्बिनेशन नाही आहे.
हे पॅन्ट सहित येतो का?
पॅन्ट साईज येणार तुम्हाला.
दाखवता एक काढून.
हां, याच्यामध्ये तुम्हाला 9 कलर भेटणार.
कितीला म्हणालात फायनल प्राइस?
हा असा आम्ही 1800ला विकतो पॅन्ट सकट. हा बघा कपडा, फिजिंग बघा, फिनिशिंग बघा तुम्ही. हा कोणाकडे भेटणार 2000च्या खाली भेटणार नाही. हा नवीन चिकन आलाय तो. हा कसं तुमचा व्हिडिओ बघून येणार ना तर मॅडम फक्त 1000 रुपयामध्ये सेट देणार त्याला. हा 1000ला सेट भेटणार तुम्हाला.
अच्छा, 1000 रुपयाला तुम्हाला पूर्ण सेट मिळणार
आणि हा एक चिकन आहे बघा, हा एक चिकन घेतला तर मार्केटमध्ये हा पण फिनिशिंग बघा, कपडा बघा.
आहे. खूप छान आहे, म्हणजे कपडा खूप.
हा तुम्ही फक्त तुमचा व्हिडिओ बघून येणार 700 रुपयाला देणार आम्ही. असा 1200 पैजामा सकट देणार
फक्त कुर्ता पैजामा साईज 700 रुपयाला.
700 रुपये.
ओके, कुर्ता सेट पूर्ण 700 रुपयाला तुम्हाला मिळणार आहे.
हा सेट देणार.
आणि याचबरोबर
आणि वेडिंगसाठी पाहिजे तुम्हाला तर बघा हे सर्व आता.
हे सगळं कलेक्शन हे कितीला आहे?
हा तो अस्तरवाला आहे, फिजिंग कपडा आहे मॅडम. हा सर्व वर्क हा 1500ला सेट आहे, फक्त 1000 रुपयामध्ये भेटणार तुम्हाला पॅन्ट सकट.
हो, ह्याचा काय प्राइस आहे? हा, ओके ओके. आणि वाव, हा खूप सुंदर आहे.
हा घेतलं तर हे सर्व 1200ला आहे तर 800ला देणार, तुमचा व्हिडिओ बघून येणार.
फक्त कुर्ता पायजमाचा सेट पूर्ण.
हा सेट देणार 800 मध्ये. हा रिऑन कॉटन कपडा आहे, कलर जाणार नाही, प्रिंट गेला तर पैसे परत भेटणार तुम्हाला.
ओके. साईज काय काय असते म्हणाला?
साईज 36 पासून 44 आणि 46 पण भेटणार.
आणि कलर प्रत्येक, आता समजा मला ह्या प्रिंट मध्ये कलर हवे असेल तर किती?
ह्या प्रिंटमध्ये कलर कसा आहे मॅडम, डिझाईन वेगळी आणि कलर वेगळा येणार. हे लावले नाही ना, ह्याची डिझाईन आणि ह्याची डिझाईन वेगवेगळी आहे, डिझाईन वेगळी आहे आणि कलर वेगळे आहे आणि वेगवेगळे असतात. आपल्याकडे वेडिंगसाठी पाहिजे बघा हे सर्व लावले, आत्ता झालाय माल हा.
हा कितीला व्हाईट?
हा व्हाईट आहे ना, अस्तरवाला कपडा, हेवीवाला आहे मॅडम.
हा व्हाईट कितीला आहे?
हा व्हाईट आहे. हा तुम्ही बघा एथनोस कंपनीचा आहे, ब्रँडेड आहे, हा अदर कंट्री आहे आणि चांगला कपडा आहे. कपडा तुम्ही बघा अस्तरवाला आहे, टोचणार नाही, कलर नाही जाणार, प्रिंट नाही होणार, काहीच नाही.
हो, टोचणारा बिलकुल नाही, सॉफ्ट मटेरियल आहे आणि कॉटनचे आणि अस्तर आहे.
आतमध्ये अस्तर पण लावलेलं आहे, रिऑन ओरिजिनल कॉटन आहे. हा 600 रुपये मीटरचा कपडा विकतो मार्केटमध्ये आणि तुम्ही मोठी दुकानात गेला 4000 3000च्या खाली देणार नाही तो.
मी देणार नाही. हे तुमच्याकडे कितीला मिळतो?
हो, आमच्याकडे फक्त तुमचा व्हिडिओ बघून येणार ना त्याला फक्त आम्ही 2000ला देणार, सेट देणार पूर्ण पॅन्ट सकट.
2.
हा एथनोस आहे, ब्रँडेड कंपनी आहे हा.
नाईस.
असं आम्ही 3000च्या खाली विकत नाही. आणि याच्यामध्ये घेतलं तर हे बघा हे सर्व वेडिंगसाठीच आहे. यामध्ये 3 कलर भेटणार तुम्हाला, 36 पासून 44. हे पण एथनोसच आहे, फक्त कलर आणि डिझाईन वेगळं आहे. हा बघा हा एक आहे, तो इंडो वेस्टर्न आहे मॅडम.
आणि हे सेट कितीला आहे?
इंडो वेस्टर्न मध्ये आपल्याकडे तो एक आहे,
आणि कितीला हा?
हा असा तुम्ही कोणाकडे गेला तर तुम्हाला 4-4,500चा खाली भेटणार नाही. आमच्याकडे फक्त तो कितीला येईल तुम्हाला 2200ला पडेल तो पूर्ण सेट.
आणि हे पूर्ण सगळे
हा 3 पीस आहे, हे पण एथनोस कंपनीचा आहे, हा ब्रँडेड आहे. हा घेतला तर तुम्ही याच्यामध्ये 10-15 कलर भेटणार. असं आम्ही 35ला विकतोय आणि तुमच्यासाठी फक्त 2200ला येईल तो पूर्ण सेट.
कितीला हा? ओके.
ह्यामध्ये कलर पाहिजे तुम्हाला तर बघा 10-12 कलर येणार. हे सर्व त्यातले कलर आहे 3 पीसचे.
दाखवता का एक काढून त्यातला?
हा कुठला?
हा पिंक दाखवा.
हा हा पूर्ण तुम्हाला पॅन्ट सकट 2200ला फक्त पडेल.
हा कितीला आहे पूर्ण सेट? वाव, चांगलं आहे.
हा बघा, फक्त नुसतं जॅकेट तुम्हाला 2000च्या खाली कोणाकडे भेटणार नाही.
नाईस, कलर पण खूप सुंदर आहे.
आमच्याकडे ब्रोच पण देणार याच्यामध्ये लावायला फ्री आहे त्याच्यात. आणि हा पण ब्रँडेड आहे. 36 पासून 44 हा याची पॅन्ट आहे.
काय म्हणालात प्राइस?
22 2200 पूर्ण सेट येईल तो.
2200 ला पूर्ण सेट मिळणार आहे. नाईस, मस्त आहे.
हा
म्हणजे 2200 ला अख्खा सेट तुम्हाला या दुकानात.
आणि ह्या टाईपमध्ये घेतलं तर याच्यामध्ये 3 कलर येणार तुम्हाला. हे पण अस्तरवाला आहे, कलर पण चांगला आहे, लेव्हेंडर आहे. आणि याच्यामध्ये हा एक ब्लू कलर आहे आणि हा एक ग्रीन कलर आहे, 2 आहे.
नाईस,
आणि तो एक घेतला तर पिंक मध्ये पण 3 कलर आहे, ते पण अस्तरवाला हेवी क्वालिटीचा आहे तो.
मस्त.
बघा याच्यामध्ये हा एक ऑफ व्हाईट कलर आहे आणि हा एक ब्लू कलर भेटणार तुम्हाला. हा सर तुमचे नुसतं कुर्ते जसं वेगवेगळे प्राइस आहे मॅडम.
आणि नुसते कुर्ते तुमच्याकडे कितीला मिळतात?
500ला पण आहे, 800ला पण आहे. जसं तुम्ही घेतलं 800 तुम्ही हा येणार तुमच्यासाठी बघा.
800चा कोणता आहे?
हा 800 मध्ये हा रिओन हे सर्व जाणार नाही, 800ला आहे.
हा येतो का?
अजून तुमचा कमी करून 500चा लावलेला आहे, तो दाखवला ना तुम्हाला 500.
आणि 500चा कोणता आहे? मगाशी बाहेर जे जे ठेवले होते ते.
हा तो 500 मध्ये विकतोय आम्ही. आणि हे सर्व चिकन करी आहे.
आणि हे सगळं कितीला आहे कलेक्शन?
हा बघा, हा चिकन कपडा आहे ना, ते मार्केटमध्ये विकतात 400-500ला. मग आमचा तुम्ही बघा कसा कपडा ओरिजिनल आहे, सिक्वेन्स जाणार नाही.
कितीला हा?
फक्त हे 700 रुपयाला भेटणार तुम्हाला पैजामा सकट. हा हा कपडा तुम्ही बघा असा उचलून केवढा आहे तो असा आहे. आणि हे सर्व आले नवीन पॅटर्न, हे बघा, हे तुम्हाला 900ला भेटेल सेट पॅन्ट.
हे कितीला आहे?
ह्याच्यामध्ये कफमध्ये पण बटन आहे, असा साधा सिंपल नाही हा, क्वालिटी पण चांगली, अस्तरवाला आहे पण पीस.
ओके. तर तुम्हाला हे सगळं कलेक्शन हवं असेल ना तर तुम्हाला सुद्धा शिवांश कलेक्शन ह्या दुकानात यायचंय. आता ह्यांच्याकडचं कलेक्शन खरंच खूप सुंदर आहे, स्वस्त मस्त रेंजमध्ये. आपला व्हिडिओ दाखवला तर तुम्हाला थोडा फायदाही होणार आहे. त्यामुळे जर या दुकानात आलात तर लोकमत सखीचा हा व्हिडिओ दाखवून नक्की या आणि इकडनं खरेदी सुद्धा नक्की करा. आजचा आमचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. आमच्या लोकमत सखीला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि आमच्यावर खूप खूप प्रेम करा. Thank you so much.